बातमी यानंतरची संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये कॉपी रोखण्यासाठी अनोखी शक्कल लढवण्यात आली आहे. शाळेनं चारही बाजूनी मोठे चर खोदलेले आहेत. पैठणच्या शाहू विद्यालयानं तीन फूट खोल चर खोदलेले आहेत. संभाजीनगरमध्ये एका केंद्राबाहेर हे दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये कॉपी रोखण्यासाठी अनोखी शक्कल लढवण्यात आली आहे. शाळेनं चारही बाजूनी मोठे चर खोदलेले आहेत. पैठणच्या शाहू विद्यालयानं तीन फूट खोल चर खोदलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, कॉपी रोखण्यासाठी शाळेनं ही अनोखी शक्कल लढवलेली आहे, काय तपशील आहेत?
नक्कीच जर बघितलं आपण छत्रपती संभाजीनगरच्या जायकवाडी येथील शाळा आहे आणि या ठिकाणी दहावीची परीक्षा जी आहे ती सुरू आहे. या ठिकाणी विद्यार्थी जे आहे ते परीक्षेसाठी आलेले आहे. मात्र सध्या जर पाहिलं तर त्या विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी जाऊ नये, त्या ठिकाणी अडथळा निर्माण व्हावा यासाठी शिक्षक लोकांकडून जी आहे ती अनोखी शक्कल या ठिकाणी लढवल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी तब्बल एक खोल नाली जी आहे ती शाळेच्या भोवती करण्यात आलेली आहे, खोल गड्डे जे आहे ते करण्यात आलेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जे आहे ते विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्यासाठी मोठी अडचण निर्माण होणार होणार असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे आता त्या ठिकाणी कॉपी पुरवण्यासाठी जाता येऊ नये यासाठी ही नाली खोदण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता या शिक्षकाचं सर्वत्र कौतुक करताना पाहायला मिळत आहे. कारण कॉपी रोखण्यासाठी जे आहे ते आता शिक्षकांनी अनोखी शक्कल लढवलेली. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.